तासगावात खाद्य भेसळ बंदीचे दूध व्यावसायिक बेकरींवर छापे, अनेक ठिकाणचे नमुने घेण्यात आले. दुकानदार घाबरलेले. सांगली अन्न भेसळ विरोधी प्रशासनाच्या पथकाने शहरातील दूध डेअरी, बेकरी, दुग्धजन्य पदार्थ विक्री तसेच उत्पादक आस्थापनांवर अचानक छापे टाकले. अचानक झालेल्या कारवाईमुळे भेसळयुक्त खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या दुकानदारांमध्ये घबराहट पसरली आहे. बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सांगली जिल्हा अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाने तासगाव येथील विविध बेकरी दुकाने, दूध डेअरी आणि दूध उत्पादने बनवणाऱ्या आस्थापनांवर छापे टाकले. विटानाका येथील प्रसिद्ध दूध डेअरी, श्रीराम मंदिराजवळ, वाड्याजवळ, स्टेशन रोडपासून बाजूला असलेल्या एका प्रसिद्ध दूध डेअरीवर पथकाने छापा टाकला. पथकाने या ठिकाणच्या व्यावसायिकांकडून दूध व दुग्धजन्य पदार्थाचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेतले आहेत. पथकातील अधिकाऱ्यांनी बेकरी, दुकाने आणि डेअरीमध्ये उपलब्ध असलेल्या म्हशी गाईचे दूध, तूप, ताक, खवा, पनीर आणि इतर खाद्यपदार्थांचे नमुने घेतले. दुधाच्या फॅटची तपासणी तसेच दुधात रासायनिक भेसळ आहे का, तसेच ग्राहकांना दिलेल्या वजनात फरक आहे का, याची चौकशी करायची आहे. अचानक टाकलेल्या छाप्यांमुळे डेअरी आणि बेकरी उत्पादने उत्पादक आणि विक्रेत्यांमध्ये घबराहट पसरली होती. बेकरीमध्ये विकले जाणारे तळलेले पदार्थ हे भेसळयुक्त तेल आणि खराब तेलात बनवले जात असल्याची उघड चर्चा शहरामध्ये सुरू आहे. या छापेमारीमुळे बेकरी व दूध डेअरी व्यवसाय अडचणीत आले आहे. तरीसुद्धा कारवाईमुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. असे छापे सातत्याने सुरू राहिल्यास भविष्यामध्ये ग्राहक शुद्ध दूध व दुधाचे पदार्थ तसेच बेकरी पदार्थ खाऊ शकतील, असे ग्राहकांचे मत आहे.